एका साधूच्या भेटीमध्ये खूप मोठी ताकद असते बरं. संत भेटती आजी मज, तेने मी झालो चतुर्भुज. संत भेटले की कल्याण होत असतं जीवनाचं. बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली. संत उपकार करत असतात, संत जीवन आपला उद्धार करत असतं.
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला, पद्मनाभ जोडिला, पद्मनाभ जोडिला.
हा ओंकार महाराज.
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला, पद्मनाभ जोडीला, पद्मनाभ जोडीला जोडीला.
पद्मनाभ जोडिला.
संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडी. कशासाठी मारतो वाल्य? काय एवढं पाप करतो? कोण तुझं भागीदारी होणार? घरी पाठवलं, विचारणा केली, बायको म्हटले मी भागीदारी नाही, पोरं म्हटले मी भागीदारी नाही, सोडून दिला संसार. परत आले, नारद महर्षीला मुक्त केलं बांधलेलं. काय केलं पाहिजे? म्हटले राम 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 भजन करायचं. ते म्हटलं मला राम राम येत नाही, म्हणून पाहिलं तर येत नाही. मग काय येतं? मारा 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 एवढा शब्द येतो. वाल्मिक ऋषी म्हटले मारा मारा म्हण. तीनदा मारा मारा म्हटलं की एकदा रामा होत. मारा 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 रामा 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 मारा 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 रामा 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 मारा मारा म्हणता म्हणता रामा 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 झालं. इतकी तपश्चर्या केली, वारुळ चढला अंगावर, गोड वाणी झाली. वाल्या कोळी महात्यारी नामे तारीला निर्धारी,
निर्धारी
घेता नाम
घेता घेता नाम
विठोबाचे.
विठोबाचे.
पर्वत जळती
ती पापाचे,
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
बोला बोला.
पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
वा वा
घेता घेता नाम वाल्या कोळी महात्यारी नामे तारीला निधानी, ए नामे तारीला निर्धारी,
वा वा ओंकार महाराज,
निर्धारी, ए निर्धार निर्धारी वाल्या काळी महात्यारी नामे तारीला निर्धारी घेता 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 नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे.
वा वा ओंकार महाराज, काय आवाज आहे. असा आभाळाला जातो ना, आभाळाचं ते पाऊसच पळून लावला तुमच्या आवाजाने. वा वा.
क्या बात है.
आठ दिवस असे आवाज, अशा चाली. अभय महाराज, ओंकार महाराज, हरीश महाराज, पवन महाराज, गोड भजन, गोड नाचायचे. उद्या प्याडवाला पण येणार आहे, नुसतं नाचायचं. पुन्हा चांगले लोक आले की मग छान अगदी आनंद घ्यायचा. लाज भय शंका दुराविला मान, नकळे साधन या परते. छान आनंद घ्यायचा कथेचा.
राम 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 मारा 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 रामा राम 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 रामा करता करता उद्धार झाला, वाणी गोड झाली, पवित्र झाले. आणि संस्कृतमध्ये शंभर कोटी श्लोकाचं रामायण केले. रामायण रामाधी, राम प्रभू जन्माला यायच्या आधी ज्यांनी रामायण लिहिलं त्यांचं नाव वाल्मिक ऋषी. वाल्मिक ऋषी महाराज की. दुसरी ही जी कथा आपल्याला दिली ती तुळशीदास महाराजांनी दिली. ती कथा आपण सात दिवस पाहणार आहोत. त्यांचे दोहे, त्यांच्या चौपाया, त्यांच्या ग्रंथातलं हे रामचरित मानस हे उद्यापासून आपण त्याची सुरुवात करणार. ते जे तुळशीदास जे आहेत त्यांच्या आईचं नाव हुलसी आहे. हुलसी. ए पोरी, शिक शिक, ऐ ऐ हात शिक शिक शिक, माझ्याकडे बघ, इकडे बघ, बोलायचं नाही. त्या तुळशीदासजींच्या आईचं नाव हुलसी आहे आणि वडिलांचं नाव आत्माराम. हुलसी मातेच्या पोटी आणि आत्मारामाच्या पोटी ते तुळशीदासजी जन्माला आले. जन्माला आल्याबरोबर दोन अघटित घटना घडल्या त्यांच्या जीवनात. दात घेऊन जन्माला आले आणि जन्माता येताना ते रडले नाही, राम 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 असं भजन करत आहे. आणि परिणाम, वडिलाला वाटलं हा पोरगा विचित्र आहे, नक्षत्रावर आलाय, मूळ नक्षत्रावर आलाय. वडील निघून गेले. आई पण काही दिवसांनी गेली, वडीलही गेले, अनाथ झाले तुळशीदासजी. अनाथाचं फार वाईट असतं बरं, ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही, कोण असतं हो त्याला. माझ्या गाडीचा ड्रायव्हर गणेश महाराज आहे, सारथी आहे, त्याला आई नाही, वडील नाही. ज्याला आई वडील नसतात तो फार अनाथ असतो, दुःखी असतो. एका मंदिरात राहायचे, एवढी कथा ऐका बरं, घरी घेऊन जा आज. मंदिरात राहायचे, कोणीतरी त्यांना जेवण द्यायचं, कोणीतरी त्यांना खायला द्यायचं. एक दिवस एक साधू आले ओंकार महाराज, आणि साधून तुळशीदासजींचा चेहरा पाहिला, विचारलं, बाळा आमच्या बरोबर येतोस का? आपल्याला सगळ्याला साधूने तर नेलं आळंदीला, ज्ञानेश्वर महाराजाकडे तुकोबारायांकडे गेलो म्हणून आपलं कल्याण झालं. एक साधू घेऊन गेले तुळशीदासजींना. खूप अभ्यास केला, न्यायशास्त्र शिकले, सगळे शास्त्र पाठ केले, न्याय शिकले आणि गुरु आज्ञेनं त्यांनी लग्न केलं. आणि लग्न केल्यानंतर लग्न केल्यानंतर त्यांच्या पत्नीचं नाव आहे रत्नावली. हे नाव ध्यानात ठेवा, उद्या विचारणार आहे मी प्रश्न तुम्हाला.
जो उत्तर देईल त्याला बक्षीस असतं माझ्याकडे, फक्त उद्या उच्चारणार, आज नाही. तुळशीदासजींचं नाव रत्नावली आहे. फार सुंदर आहे रत्नावली, फार सुंदर. आणि त्या तुळशीदासजींची ती आवडीची होती रत्नावली. इतके मोहित होतात संसारात, रत्नावली सोडून कुठं थांबतच नाही. कायम रत्नावली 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 रत्नावली, घर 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 घर, आपल्यासारखं मोहित होतात, संसारामध्ये व्यापक होतात. एक दिवस खूप पाऊस पडतो आणि रत्नावली माहेरी जाते. माहेरी रत्नावली गेल्यानंतर तुळशीदासजी बाहेरून येऊन पाहतात तर घरामध्ये रत्नावली दिसत नाही, पत्नी दिसत नाही. शेजारच्यांना विचारतात, तुमची पत्नी माहेरी गेली म्हणे. माहेरी गेली ऐकल्याबरोबर माहेरी गेलं पाहिजे, मला मला तिच्या वाचून करमणार नाही, रावरणार नाही, तिला पाहिल्याशिवाय मला करमणार नाही. म्हणून रत्नावलीच्या पाठीमागच गेले तुळशीदासजी. थोड्याच वेळात तुळशीदासजी येणार आहे बरं का आपल्या इथं, ऐका. आणि तुळशीदासजी बायकोच्या शोधात गेले. खूप पाऊस पडत होता, पूर आला होता नदीला. नदी दोन्ही थळ्या भरून वाहत होती, पूर्ण पाण्यानं ती नदी वाहत होती. काहीतरी दिसलं, बसण्याचा आधार दिसला. माझ्या पत्नीनंच ठेवलंय म्हटले मला हे यायला. त्याचा आधार घेत पलीकडच्या काठाला गेले. जिथं राहते रत्नावली ती दुसऱ्या मजल्यावरती राहते. वर जायला मला पत्नीनं दोर बांधून ठेवला. त्या दोराच्या आश्रयानं वर गेले. दोराच्या आश्रयानं वर गेल्यावर रत्नावलीचा दरवाजा वाजवून रत्नावलीनं पाहिलं, एवढ्या पावसात एवढ्या पुरात माझं कुंकू इथं कसं आलं? महाराज तुम्ही कसं काय आलं? तूच तर नाही का म्हटले माझ्यासाठी नावेची व्यवस्था केली, तूच तर नाही का माझ्यासाठी दोर बांधून ठेवला. पाहायला गेलं तर ती नाव नाही, ते एक प्रेत होतं. पाहायला गेलं तर तो दोर नाही, तो एक विषारी नाग होता. कुंकवासाठी त्या पत्नीच्या मनामध्ये आलं की काय माझ्या कुंकवाने असं केलंय. आणि रागाच्या भरात ती रत्नावली माता बोलली, प्रभू मालक, माझ्या एवढ्या सुंदर शरीराकरता तुम्ही एका प्रेतावर बसून आलात, नागाचा आधार घेऊन आलात. एवढा प्रयत्न जर तुम्ही देवासाठी केला असता ना मालक, तर देव भेटला असता तुम्हाला. एवढा शब्दाचा परिणाम झाला. साधूच्या शब्दाचा परिणाम होत असतो, लक्षात ठेवा. म्हणून तर मंदिरात यायचं, कथेला यायचं, पहिल्यापासून यायचं, हनुमान चालिसापासून यायचं. रोजच कामं चाललीत महाराज, हे रोजच आहे. हे सात दिवस पुन्हा भेटणार नाही तुम्हाला. विनंती आहे कथेची, विनंती आहे कसाबखेडा ग्रामस्थांची, विनंती आहे तरुणांची. एवढी सुंदर कथा तुमच्याकडे आली, सात दिवस एवढे गोड गळ्याचे गायक, काय सुंदर कथा आहे. कधी पाच वाजले कळालं नाही आपल्याला.
मालक, भगवंताची भक्ती केली असती तर देव भेटला असता. वैराग्य निर्माण झालं तुलसीदासजीला आणि तुलसीदासजी आता ऐका संसार सोडून काशीला निघून गेले. खूप भजन केलं हनुमंतरायाचं. आणखीन एक कथा अशी आहे की वाल्मिक ऋषी ज्यावेळेला हनुमंतरायाला भेटायला गेले त्यावेळेला त्रेतायुग संपत आलं होतं आणि हनुमंतराय ज्यावेळेला भेटायला गेले हनुमंतरायाला ओंकारजी, त्यावेळेला वाल्मिक ऋषींनी पाहिलं तर हनुमंतानं समुद्राच्या काठावरच्या प्रत्येक दगडावरती रामायण लिहिलं होतं. प्रत्येक दगडावर रामायण लिहिलं होतं. प्रत्येक दगडावरती रामायण लिहिलं होतं हनुमंतरायने. वाल्मिक ऋषीने ते रामायण वाचलं, वाचत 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 सात दिवस गेले त्याला, म्हणून सात दिवसाची कथा आहे.
वा वा.
पाहिलं तर रामायणाने इतकं सुंदर रामायण लिहिलंय हनुमंतरायने. वाल्मिक ऋषी म्हटले, हनुमंतराया तुम्ही एवढं सुंदर रामायण लिहिलं, हे जर रामायण लोकांनी वाचलं तर माझं रामायण कोणी वाचणार नाही, माझ्या रामायणाला किंमत राहणार नाही. हनुमंतरायांनी शेपटीला दगड गुंडाळले आणि समुद्रात फेकून दिलं ते रामायण. माझे प्रभू तुमच्या शब्दावर चालले आणि तुमच्या रामायणापुढे माझं रामायण काय करायचं. वाल्मिक ऋषीच्या डोळ्यात अश्रू आले आणि अश्रू ढाळत ढाळत वाल्मिक ऋषी म्हटले, हनुमंतराय काय केलं तुम्ही, हे दगड समुद्रात लोटून दिले तुम्ही. म्हटले तुमच्या पुढं नाही वाल्मिक महाराज, तुमच्या पुढं नाही. त्यावेळेला वाल्मिकजी म्हणतात, हनुमंतराय काळजी करू नका, तुम्ही जरी लोटून दिले असतील ही दगड तर मी येताना ती पाठ करून आलो. सात दिवस लागलेत मला तुमच्यापर्यंत यायला. एक एक श्लोक एक एक पद मी वाचत आलोय आणि तुमचं हे रामायण मी पुढच्या जन्मात तुळशीदासजींच्या रूपाने अवतार घेणार आणि तुमच्या मुखातून तुमच्या हस्तलेखनातून झालेले रामायण अवधी भाषेमध्ये मी पुन्हा तुळशीदासजींच्या रूपाने लिहिणार. माझं रामायण नाही, तुमच्याच रामायणाचा प्रचार जगभर करणार. आज तेच चित्र आपल्याला पाहायचं आहे. योगेश महाराज पाठवा त्यांना पुढं. आपल्याकडं आज तुळशीदासजी महाराज आणि हनुमंतराय या दोघांचं आगमन होतंय. हनुमंतरायचं लिहिलेलं रामायण सात दिवस आपल्याला तुळशीदासजी सांगणार आहेत. कसे आहेत बजरंगबली, त्या बजरंगबलीची भक्ती केली की ते बजरंगबली आपल्या जीवनामध्ये दुःख ठेवत नाहीत, आपल्या जीवनातलं दुःख निवारण करतात. सगळ्यांनी ज्यावेळेला बजरंगबली येथून येतील त्यावेळेला आमचे ओंकार महाराज हनुमंतरायचं गीत म्हणतील. ऐका, त्यावेळेला आपण सगळ्यांनी त्या हनुमंतरायकडे आणि तुळशीदासजींकडे बघायचं आहे. इथं वर आल्यानंतर आरती झाल्यावर त्यांच्याबरोबर फोटो काढायचे, तोपर्यंत कुणी गडबड करायची नाही. ऐका, आता आपल्याकडे हनुमंतरायचं जे रामायण आहे तेच रामायण तुळशीदासजी कसं लिहितात तेच वाल्मिक ऋषी पुन्हा जन्माला येतात तुळशीदासांच्या रूपानं आणि ते तुळशीदासजी त्या काशीमध्ये राहतात.
सोळाशे तीस मध्ये रामायण लिहायला सुरुवात करतात. ते जे रामायण आहे ते इथं मी समोर मांडलेलं आहे. रामचरित मानस म्हणतात. ते उद्यापासून आपण बालकांडामध्ये प्रवेश करणार आहोत. ते रामकथा आपल्याला तुळशीदासजीनं दिलेली आहे, पण ती कथा वाल्मिक ऋषीच्या रूपाने अवतार घेतलेले तुळशीदासजी आणि हनुमंतरायाची कृपा झाली, हनुमंतराय प्रसन्न झाले आणि ते रामायण आपल्याला तुळशीदासजीने लिहून दिलं. ते उद्यापासून आपल्याला पाहायचं आहे. असे तुळशीदासजी महाराज आणि हनुमंतरायाचं आगमन होत आहे. हनुमंतराय आणि तुळशीदासजी येत असताना सगळ्यांनी थोडंसं भजन करायचंय. ते प्रभू रामचंद्राचं भजन होईल आणि इथं आल्यावर आपण तुमच्या हातानं ते हे दुःख भंजन म्हणणार आहोत. अभय महाराज एक भजन म्हणा. अभय महाराज एक भजन म्हणा.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
जय हो, वा वा,
ओ देख लो मेरे दिल से नगीने में, देख लो मेरे दिल से नगीने में. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
जय हो, जय हो, हरि बोल.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. श्री राम
मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए,
जय हो.
कीर्ति ना वैभव ना यश चाहिए,
सिया राम करके मुझको रस चाहिए, राम के नाम का
आवाज द्या.
रस चाहिए.
जय हो, हरि बोल. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
ओ देख लो मेरे दिल से नगीना में, देख लो मेरे दिल से नगीना, श्री राम
श्री राम जानकी
बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, मेरे सीने, मेरे सीने में।
बैठे हैं मेरे सीने, मेरे सीने, मेरे सीने में.
आज आपल्याकडे मारुतीराय आले. जोरात टाळी वाजवा, टाळी वाजवा.
हॅलो.
वा प्रदीप महाराज, हे बघा, हे संभाजीनगरवरनं, वाशिमवरनं हे प्रदीप कुठे? ते प्रदीप महाराज कुठे? तिकडे या.
वा.
त्यांच्या गळ्यात हार घालाय, त्यांनी बनवलं हे.
जय हो.
या इकडे. योगेश महाराज या इकडे.
वाह वाह प्रदीप काका वाह
प्रदीप महाराजांच्या गळ्यात हार घाला. या कमिटीतलं एक जण या पुढं, या इकडे, एक जण वर या.
वाह.
जोरात टाळी वाजवा. काय सुंदर बजरंग असे रोज पाहायला भेटणार आहेत आपल्याला. हे आता आज तुम्हाला क्लिप आली की सगळ्यांनी स्टेटसला ठेवायची बरं काही. उद्या मंडप भरला पाहिजे. कसाब खेडा उद्या दोन वाजता सगळ्यांना इथं आणायचंय बरं का. अशी एक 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 कथा. उद्या शिवपार्वतीचा सोहळा आहे. वा घाला हार. वा प्रदीप महाराज धन्यवाद. जोरात टाळी वाजवा. काय सुंदर. एकदा या मारुती रायाला, आपल्याकडे बाळभद्र मारुती आहे, त्या बाळभद्र मारुती रायाला आपण आज कथा सुरू केली. त्या हनुमंतरायाला आपण प्रार्थना करूया, त्यांच्या रूपाने हे बजरंगबली आपल्याकडे आलेत. हे हनुमंता, हे मारुती राया, आम्ही रामप्रभूची कथा करतोय, या मंडपात या आणि आमचं तेवढं दुःख हरण करा.
हे दुःख भंजन, हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
हे दुःख भजन मारुती नंदन, हे दुःख भजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
अष्ट सिद्धि नव निधि के दाता,
अष्ट सिद्धि नव निधि के दाता,
ओ दुखियों के तुम भाग्य विधाता,
दुखियों के तुम भाग्य विधाता.
सिया राम के काज सवारे, सिया राम के काज सवारे, है मेरा करो उद्धार पवन सुत
विनती
बारंबार,
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
अपरंपार है शक्ति तुम्हारी,
अपरंपार है शक्ति तुम्हारी.
तुम पर रीजे अवध बिहारी,
तुम पर रीजे अवध बिहारी.
भक्ति भाव से धावतो है, भक्ति भाव से धावतो है, है कर दुख से पार
पवन सुत
विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार,
बारंबार
बारंबार.
बालभद्र हनुमंतराय बजरंग बली की बजरंग बली की बजरंग बली की
जय, जय, जय.
हे तुम्ही पाच सहा जणी इथं असा राऊंड करायचा, तुम्ही पाच सात जणांनी इथं असा राऊंड करून थोडंसं नाचायचं. बजरंग बली आले तर आपल्याकडे पायातले चपला काढून मस्त लावा. हा, सगळ्यांनी पाच सहा जणी उभ्या राहतील असं गोल गोल करा, गोल. तिथून पाच सहा जण करा अशी. अय नाचा, लाजायचं नाही, लाजत नसतात, लाजायचं नाही, लाजायचं नाही. आपल्याकडे आज पहिला दिवस आहे. वा,
दादरा
शाबाश, वा वा, सगळ्या सगळ्या वा भजन, वा रे वा, कसा फेरा.
राम चली सवारी,
अरे वा, कसा फेडा. अय मागचे मागचे मागचे, अय पोरं, अय मागचे मागचे, हा आनंद घ्यायचा. ओ मागच्या महिला, अय अय उठा उठा, तुम्हाला आनंद नाही घ्या.
राम जी की
कसाब कडा सगळ्या महिला, सगळ्या पुरुष मागचे, हा वारे वारे.
जय हो.
अ मागच्या महिला, अरे बुड्ढा नाच रहा बुड्ढा, ऐंशी साल का बुड्ढा नाचताय. मागच्या महिला फेविकाल थोडी लावली मागून. अय पोराहो, अरे बघा नाही म्हातारा हे आज किती पंधरा मिनिटं झाली.
नव्वद नव्वद
नव्वद नव्वद नव्वद वर्षाचं म्हातारं तरुण झालंय.
नव्वद नव्वद.
मागच्या मागच्या अय फेविकाल थोडी लावलाय खालून. अय पोरा, अय मागून फेविकॉल आहे का? उठा उठा. हा,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय
श्रीराम जय राम जय जय राम,
जय हो.
वा वा
श्रीराम जय राम जय जय राम,
राम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम राम.
राम जय राम जय जय राम श्री राम.
श्रीराम जय राम जय श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.
जय जय राम.
हा.